कार्यक्रम काय कार्यक्रम बैठक आयोजित करण्यात आली होती?
गेल्या 2 महिन्यापासून शिवसेना दलित आघाडीच्या वतीने तालुकास्तरीय दलित आदिवासी भूमी कास्तकार आणि कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचे आयोजन केलेले होतं. आज या ठिकाणी जालना तालुकास्तरीय मेळाव्याचं आयोजन होतं आणि या ठिकाणी समारोप देखील होणार होता. आणि म्हणून आजच्या मेळाव्याच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही अभिमन्यू भैया खोतकर साहेबांना या ठिकाणी निमंत्रित केलं होतं, कारण या दलित आदिवासी जो समाज आहे हा तळागाळातील समाज आहे. या समाजाचं जिणं अभिमन्यू भैयांना सुद्धा समजलं पाहिजे. या हेतूने आम्ही या ठिकाणी त्यांना या मेळाव्याचं उद्घाटन करण्याचं या ठिकाणी करण्यासाठी निमंत्रित केलं होतं आणि ते त्यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडलेलं आहे. गेल्या 2 महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये आणि जालना जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र शासनाचा सौर ऊर्जा प्रकल्प राबवत असताना या ठिकाणी जिल्हा प्रशासन राज्य शासनाच्या धोरणानुसार या ठिकाणी राबवत नसल्यामुळे शिवसेना दलित आघाडीच्या वतीने या जालना जिल्ह्यातच नव्हे तर मराठवाड्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून जन आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यावरचा संघर्ष आहे आणि त्या दलित आदिवासी भूमिहीन कास्तकारांचे जे कास्त पट्टे आहेत त्यामध्ये जर प्रशासन जाणून बुजून सौर ऊर्जा प्रकल्प राबविण्याचा प्रयत्न करत असतील तर त्या ठिकाणी शिवसेना दलित आघाडीच्या वतीने तीव्र विरोध असा राहील आणि तो विरोध आम्ही केला देखील. कारण शिवसेना दलित आघाडीचा मुळात सौर ऊर्जा प्रकल्पाला विरोध नाही, परंतु महाराष्ट्र शासनाचं जे धोरण आहे की पडीत आणि खडकाळ जमिनीमध्ये हा प्रकल्प राबवायचा आणि म्हणून अशा पद्धतीने प्रकल्प राबवायला आमचा अजिबात विरोध नाही. आणि म्हणून गेल्या 2 महिन्यापासून मी या तालुकास्तरीय मेळाव्याच्या माध्यमातून मग तुमचा मंठा परतूर असेल, घनसावंगी अंबड असेल, भोकरदन जाफराबाद असेल, बदनापूर असेल, आज जालना या ठिकाणी याचा समारोप होत आहे. आणि मला या ठिकाणी एक आनंद आहे की 2 महिन्यामध्ये आम्ही जो जालना जिल्ह्यामध्ये जनजागृतीचा कार्यक्रम केला त्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. कुठल्याही ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्पानंतर बेकायदेशीर राबविला नाही आणि मनामध्ये एक व्यथा सुद्धा आहे की भोकरदनमध्ये जे जैनपूर कोठारा आणि वाकडी गाव आहे, हे दोन्ही प्रकरणं न्यायप्रविष्ट असताना त्या ठिकाणी प्रशासनाने पोलिसाच्या माध्यमातून त्या ठिकाणी बळजबरीने पट्टे ताब्यात घेतले. ते बळजबरी पट्टे ताब्यात घेताना आम्हालाही माहिती त्यांच्यावर दबाव कोणाचा होता, तर त्यांच्यावर दबाव ते स्थानिक आमदार आणि माजी मंत्री यांचा त्या ठिकाणी दबाव असल्यामुळे आमचे लोक त्या ठिकाणी बळी पडले आणि त्या ठिकाणी आमचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. मात्र ते नुकसान आम्ही भरून काढण्याच्या परिस्थितीमध्ये आहोत, कारण आजही आमची भूमिका आहे की महाराष्ट्र शासनाचा सौर ऊर्जा प्रकल्प जरूर करा, परंतु जे काही धोरण आहे खडकाळ आणि नापीक जमिनीमध्ये करण्याचं त्या पद्धतीने झाला पाहिजे आणि त्या पद्धतीने होत नसेल तर नक्कीच आमचा शिवसेना दलित आघाडीचा विरोध आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासूनचं हे आंदोलन आहे. सातबारा प्रक्रिया या ठिकाणी रामनगरला सुरू झालेली आहे. त्याच पद्धतीने जिल्ह्यामध्ये सातबारा प्रक्रिया सुरू करण्याचं मी अनेक तालुकास्तरीय मेळाव्यातून प्रशासनाला आव्हान दिलेलं आहे. आणि म्हणून आजचा जो तालुकास्तरीय मेळावा आहे जालन्याचा, हा फार म्हणजे उत्साहात पार पडलेला आहे. आणि या मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही आज जसं ज्या जालना तालुका स्तरीय मेळाव्यामधून आम्ही आव्हान केलं की आपल्याला हे आंदोलन पुढे पुढे न्यायचं आहे आणि म्हणून येणारा जे आंदोलन आहे ते आंदोलन आमचं विराट आंदोलन असं होणार आहे. जरी आम्ही सरकारमध्ये असलो तरी आमचं हे प्रशासन कुठेतरी चुकू लागलं आहे आणि प्रशासन चुकवत असेल तर त्यांना ती जागा आमचे नेते खोतकर साहेब त्यांना दाखवून देतील आणि कशा पद्धतीने आपल्याला सातबारा मिळतील त्या पद्धतीने आपण सातबारा घेतल्याशिवाय हे आंदोलन थांबविणार नाही.